काही क्षण दुःखद असले तरी ते आपल्याला आपलं बनवून जातात. प्रत्येकाच्या आयुष्यात काही क्षण असे असतात जे मनाला खोलवर जखमा करून जातात. अपघात, नात्यातील दुरावा, अपयश, मृत्यू, फसवणूक किंवा नकार. हे सारे अनुभव सुरुवातीला असह्य वाटतात, पण वेळोवेळी असे दिसून आले आहे की हे दुःखद क्षणच माणसाला अधिक खंबीर, अधिक सजग आणि अधिक समंजस बनवतात. या लेखात आपण अशा क्षणांचा मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास करू आणि समजून घेऊ की हे दुःखद क्षण आपल्याला आपलं कसं बनवून जातात. नंबर एक, दुःखाचा अनुभव, मानवी भावनांतील अनिवार्य टप्पा. दुःख ही एक स्वाभाविक मानवी भावना आहे, जसे आनंद, भीती, राग किंवा प्रेम. या भावना नैसर्गिक आहेत. तसेच दुःख ही भावना देखील आहे. मानसशास्त्रज्ञ डॉक्टर एलिझाबेथ क्ल्युबलर रॉस यांनी दुःखाच्या पाच टप्प्यांचे वर्णन केले आहे. नकार, राग, सौदेबाजी, नैराश्य आणि स्वीकार. हे टप्पे जरी एखाद्या दुःखद प्रसंगातून अनुक्रमाने येत असले तरी प्रत्येक व्यक्ती त्यांचा अनुभव वेगळ्या पद्धतीने घेतो. नंबर दोन, दुःखातून शिकणे, मनोवैज्ञानिक वाढ, post traumatic growth. Post traumatic growth P T G ही संकल्पना सांगते की एखाद्या मोठ्या मानसिक हादऱ्यानंतरही माणूस केवळ सावरत नाही, तर पूर्वीपेक्षा अधिक समजूतदार, परिपक्व आणि आत्मप्रकाशित होतो. पी टी जीमध्ये खालील बदल दिसून येतात. नवीन अर्थ शोधणे. दुःखद प्रसंगाने जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. धैर्याची जाणीव. हे सगळं मी पार केलं म्हणजे मी किती मजबूत आहे ही जाणीव. संबंधातील जाणीव. इतरांशी सहानुभूती वाढते. मैत्री अधिक खोल होते. आध्यात्मिक जडणघडण. काहींना या काळात आध्यात्मिक शांती मिळते. नवीन शक्यता. आपले क्षितिज विस्तृत होते. नवीन गोष्टी करण्याची प्रेरणा मिळते. नंबर तीन, मनाची पुनर्बांधणी, न्यूरोप्लास्टिसिटीचा प्रभाव. न्यूरोप्लास्टिसिटी ही मेंदूची अशी क्षमता आहे की ती नवीन अनुभवानुसार स्वतःमध्ये बदल घडवून आणू शकते. म्हणजेच दुःखद प्रसंगानंतरही माणसाचे विचार, भावना आणि वर्तन या गोष्टी बदलू शकतात. संशोधन दर्शवते की सतत नकारात्मक भावनांमध्ये राहिल्यास मेंदूतील काही भाग, उदाहरणार्थ ॲमिगडाला, अधिक सक्रिय होतात. पण जर या अनुभवांचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न केला तर सकारात्मक न्यूरल सर्किट्स अधिक मजबूत होतात. नंबर चार, नात्यांचे शहाणपण, दुःखातून शिकलेली माणसांची समज. दुःखद क्षण अनेकदा नात्यांचं खरं स्वरूप उघड करत असतात. कोण साथ सोडतो, कोण खंबीरपणे आपल्यासोबत उभा राहतो याची जाणीव होते. त्यामुळे अशा प्रसंगानंतर नात्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. आपण अधिक जबाबदार, कळकळ असलेले आणि सहिष्णू बनतो. नंबर पाच, आत्मचिंतन आणि आयुष्याचे नव्याने अर्थ लावणे.
दुःखद अनुभव माणसाला अंतर्मुख करतात. अनेकदा आपण नेहमीच्या धावपळीत स्वतःच्या भावनांकडे दुर्लक्ष करतो, पण अशा अनुभवांमुळे थांबायला भाग पडतो. मग आपण विचार करतो, माझं खरंच काय महत्त्वाचं आहे? माझ्या आयुष्याचं उद्दिष्ट काय आहे? अशा आत्मचिंतनातूनच स्वतःचा शोध सुरू होतो. नंबर सहा, कथांमधील प्रतिबिंब, साहित्य आणि मानसशास्त्र. साहित्यिक कथांमध्ये आपण पाहतो की नायक दुःखातून मोठा धडा घेतो. रामायणात रामाला वनवास मिळतो, महाभारतात अर्जुनाला कुरुक्षेत्रावर शोक येतो. पण तेच क्षण त्यांच्या जीवनातील वळणाचे ठरतात. मानसशास्त्र सांगते की या कथा माणसाला मानसिक आधार देतात. त्या प्रेरणा देतात की दुःखातही अर्थ आहे. नंबर सात, आत्मसन्मानाची पुनर्स्थापना. दुःखद प्रसंग माणसाचा आत्मसन्मान डळमळीत करू शकतात, पण जेव्हा तो त्यातून बाहेर पडतो तेव्हा नव्याने आत्मविश्वासाने सज्ज होतो. हे अनुभव त्याला स्वतःवर अधिक विश्वास ठेवायला शिकवतात. उदाहरणार्थ, फसवणुकीनंतर अधिक जागरूकता येते, अपयशानंतर जिद्द वाढते. नंबर आठ, बळकट होणारी सहानुभूती. दुःख भोगलेली माणसं इतरांच्या दुःखाशी अधिक संवेदनशील असतात. त्यांना दुसऱ्यांची वेदना समजते, त्यांच्याशी जोडता येतं. संशोधन असं सांगतं की आपल्या स्वतःच्या वेदना जर आपण स्वीकारल्या असतील तर दुसऱ्याच्या वेदनांमध्ये आपण अधिक सहानुभूती बाळगतो. नंबर नऊ, acceptance and commitment therapy A C टीचा दृष्टिकोन. ए सी टी या आधुनिक थेरपीमध्ये दुःख टाळा नाही, स्वीकारा असं सांगितलं जातं. या पद्धतीनुसार दुःखद भावना दूर लोटण्याऐवजी त्यांचं अस्तित्व मान्य करा आणि त्याचवेळी आपल्या आयुष्याच्या मूल्यांप्रती वचनबद्ध राहा. त्यामुळे माणूस भावनिकदृष्ट्या लवचिक बनतो. नंबर दहा, दुःखद क्षण, ओळख, संधी आणि परिवर्तन. एखादा माणूस जर एखाद्या मोठ्या दुःखातून जातो आणि त्यातून काही शिकतो, स्वतःला ओळखतो, इतरांशी अधिक माणुसकीने वागतो, तर हे दुःख क्षण त्याचं जीवनच बदलतात. त्यातून त्याला आपल्या शक्तीची, मूल्यांची आणि जीवनाच्या दृष्टिकोनाची ओळख होते. दुःख तुमचं वैयक्तिक साधन. काही क्षण दुःखद असले तरी ते आपल्याला आपलं बनवून जातात. या विधानात एक प्रचंड ताकद आहे, कारण हे क्षणच माणसाला परिपक्व करतात, खोल विचार देतात, जीवनाच्या खऱ्या अर्थाची जाणीव करून देतात. दुःख नक्कीच टाळण्यासारखी गोष्ट नाही, ती स्वीकारण्यासारखी आहे. ती आपल्याला आपल्यात डोकवायला भाग पाडते आणि ज्या क्षणी आपण दुःखाच्या खोल गर्तेतून बाहेर पडतो तेव्हा आपल्यात एक नवीच शक्ती असते, ती म्हणजे स्वतःच्या वास्तवाची स्पष्ट जाणीव. या दृष्टिकोनातून पाहिलं तर आयुष्यातील दुःखद क्षण हे आपले वैयक्तिक गुरु बनतात. ते आपल्याला शिकवतात, बळ देतात आणि अखेरीस आपल्याला आपलं बनवून जातात. या दृष्टिकोनातून पाहिलं तर आयुष्यातील दुःखद क्षण हे आपले वैयक्तिक गुरु बनतात. ते आपल्याला शिकवतात, बळ देतात आणि अखेरीस आपल्याला आपलं बनवून टाकतात. दुःख नकारात्मक नसून रूपांतरात्मक असू शकतं. वैज्ञानिकदृष्ट्या मेंदू दुःखातही नव्याने शिकतो. ए सी टी आणि पी टी जी यांसारख्या मानसशास्त्रीय संकल्पना याचे समर्थन करतात. अशा अनुभवांतून मी कोण आहे याची नव्याने ओळख होते.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.